नमस्कार मित्रमैत्रिणींनो, A.K. Creation या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत. आजकालच्या आपल्या जीवनातील महत्त्वाची गरज बनली आहे ते म्हणजे मोबाईल. मोबाईलशिवाय आपण कुठलेच काम करत नाही आणि त्याशिवाय आपल्याला करमतही नाही. तर अशाच मोबाईलची एक मनोगत मी तुमच्यासमोर व्यक्त करत आहे. हॅलो, मी मोबाईल बोलतोय. नमस्कार मित्रांनो, ओळखलं का मला? सांगा पाहू मी कोण? नाही ना ओळखलं? आता मी तुम्हाला एक शब्द बोलून दाखवतो, त्यावरून तुम्ही नक्कीच मला ओळखाल. तो शब्द आहे हॅलो. आता नक्कीच ओळखलं असेल, मी मोबाईल. ओळखलं ना? का नाही ओळखणार? आज जवळजवळ सगळेच माझा वापर करतात. हे जग जवळपास माझ्याशिवाय अपूर्णच आहे. हॅलो, मी मोबाईल बोलतोय. आज जगातील प्रत्येक व्यक्तीसाठी नाही तर लहान मुलांसाठी देखील खूप महत्त्वाचा झालो आहे. जेव्हा माझा जन्म झाला झाला नव्हता हे जग जेव्हा तेव्हा हे जग संथ चालू होते. बाहेरील जगाशी लोकांचा जास्त व्यवहार होत नव्हता. लोक आपल्या नातेवाईकांशी लोकांचा आपल्या नातेवाईकांशीही संपर्क होत नव्हता. पत्राद्वारे व्यवहार व्हायचा, त्यात खूप वेळही जायचा. चार ते पाच दिवस त्यात लागायचे. परंतु जेव्हा माझा जन्म झाला तेव्हा लोकांना खूप फायदा झाला. ते माझा वापर करू लागले. नवीन नवीन जरा कठीण जात होते, पण मला वापरायला हळूहळू हातात घेतल्यावर सोपे झाले. मी समजू लागलो. सुरुवातीला मीही फक्त बोलण्यासाठी उपयोगी पडायचो, पण नंतर मीही बदलत गेलो. कॅमेरा, गाणी, व्हिडिओ, एकमेकांना व्हिडिओ कॉलवरही व्हिडिओ कॉलही लावता येऊ लागला. जगातील कुठल्याही कानाकोपऱ्यामध्ये असलेल्या व्यक्तीशी बोलू शकतो आणि पाहू शकतो. आज मी जिथे जिथे आहे तेथील वातावरण आनंदी असते. माझा वापर गरीब, श्रीमंत, लहान मुले, म्हातारी माणसे, महिला, पुरुष सर्वजणच करतात. मी फक्त लोकांशी लोकांसाठी एक छंद म्हणूनच नाही तर गरज म्हणूनही उपयोगी पडतो आहे. आधुनिक युगाबरोबर मी बदलत गेलो. माझ्यात गेम्सही आले. त्यामुळे लहान मुले तर माझा अतिवापर करतात. तरुण पिढीसुद्धा माझा दुरुपयोग करते. कॅमेराद्वारे तर अश्लील व्हिडिओ काढतात, फोन करून कोणालाही त्रास देतात. त्यामुळे मला कधीकधी वाटते की मी संपून जावे, बंद पडावे. पण नंतर विचार येतो की आता या जगाला माझी खूप सवय झाली आहे. मी त्यांच्या अन्न वस्त्र निवाऱ्याबरोबरच मोबाईलही गरज बनला आहे. माझ्याद्वारे सर्व कामे ऑनलाईन झाले व सोपेही झाले. जगातील इतर देशांशी माझ्यामुळे संपर्क वाढला. नवीन नवीन तंत्रज्ञाने आली. त्यामुळे प्रत्येक कामासाठी माझी गरज निर्माण झाली आहे. मित्रांनो, म्हणूनच मी सांगू इच्छितो की माझा वापर हवा तेवढा करा, चांगल्याच कामासाठी करा.
खूप पाहिल्यानंतर मी गरम होतो, माझा स्फोटही होण्याची शक्यता आहे. म्हणूनच मी म्हणतो की माझ्या भावना समजून घ्या आणि माझा वापर हवा तेवढाच करा. होय, मी मोबाईल बोलतोय, मी मोबाईल बोलतोय. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. लहान मुलांसाठी तर अत्यंत महत्त्वाचा असा हा व्हिडिओ आहे, त्यामुळे त्यांनाही वाचून तुम्ही सांगू शकतात. धन्यवाद.